नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. मलप्रभा नदीत बुडालेल्या मन्नूरच्या युवकाचा मृतदेह आज सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान सापडला. मन्नूर बेळगाव येथील महिला व नागरिक धार्मिक कार्य व पडली भरण्याच्या धार्मिक कार्यासाठी खानापूर येथील श्री मलप्रभा नदीला आले होते. यावेळी मन्नूर गावचा युवक समर्थ मल्लाप्पा चौगुले, वय अंदाजे बावीस वर्षे, बुडाला होता. त्यामुळे त्याचा शोध घेण्याचे कार्य अग्निशामक दल व खानापूर पोलिसांनी सुरू ठेवला होता. अग्निशामक दलाचे मनोहर राठोड तसेच खानापूर पोलीस स्थानकाचे P I Lalsaheb Gondi, P S I M B Biradar व पोलीस कर्मचारी दुपारपासून शोध घेत होते, परंतु मृतदेह सापडत नव्हता. शेवटी हेल्पलाईन इमर्जन्सी रेस्क्यू फाउंडेशनच्या टीमने पाण्यामध्ये कॅमेरा सोडून शोध घेतला असता सदर युवकाचा रविवारी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान शोध लागला. एच ई आर एफ टीमचे प्रमुख बसवराज दुंडया हिरेमठ यांनी कॅमेराद्वारे मशीनमधून आपल्या सहकाऱ्यांना मृतदेह असलेल्या जागेचे लोकेशन सांगितले. त्यानंतर रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी मृतदेह बाहेर काढला. या रेस्क्यू टीममध्ये बसवराज हिरेमठ, पदमप्रसाद हुली, अभिषेक येळ्ळूरकर, वैभव पाटील, गौतम श्राफ, मारुती कवळी, महेश कुमार यांचा सहभाग होता. मृतदेह पाण्यातून बाहेर काढल्यानंतर खानापूर पोलिसांनी जागेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सरकारी रुग्णालयात पाठविला. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. सदर घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी मलप्रभा नदी घाटावर बरीच गर्दी केली होती. बुडून मृत्यू पावलेला समर्थ चौगुले हा एकुलता एक मुलगा होता. एक वर्षापूर्वी त्याच्या वडिलांचे निधन झाले होते व त्यापूर्वी त्याच्या भावाचे सुद्धा आजाराने निधन झाले होते. त्यामुळे समर्थ हा आपल्या आईचा एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे समर्थच्या आईचा आक्रोश या ठिकाणी सुरू होता.